आज आपण phaltan येथे आलेलो आहोत अ, pradip zanzane sir यांच्याकडे. त्यांनी आता नुकताच अ, प्रजागट स्थापन केलेला आहे. प्रजा गटाचे ते प्रमुख आहेत. तर एकंदरीतच प्रजागट स्थापन करण्यामागं त्यांचा काय उद्देश होता ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर अ, प्रजागट स्थापन करण्यामागं आपला काय उद्देश आहे ते सांगा.
महत्त्वाचं म्हणजे प्रजागट स्थापन करायची वेळ माझ्यावर का आली, किंवा प्रजागट हा काय कोणता राजकीय पक्ष किंवा सामाजिक संघटना असं काही विषय नाही आहे. प्रजागट हा विचार आहे आणि तो निर्माण का केला? आता मध्ये मधात तुम्ही बघितलं की शिवसेना पक्षातून मी बाजूला झालेलो आहे. मी शिवसेना पक्षाच्या सदस्यत्वाचा वगैरे तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर मग आपल्याला काम करण्यासाठी आता काय करायचे, आमदार बदलायचा आहे हा विषय आपण संकल्पना घेऊन चाललो होतो. मग ते बदलता बदलता आपल्यालाच बदलावं लागलं, तालुका प्रमुखच बदलला गेला. मग आता आपल्याला कुठल्या मार्गाने, आता शिवसेना राहिली नाही, मग कुठल्या गोष्टींना आपण आपले विचार पुढे न्यायचे? मग तो प्रजेचा विचार, phaltan तालुक्यातील प्रजेचा विचार हा आपल्याला पुढे घेऊन गेल्याशिवाय इथं बदल होणार नाही. आणि मी जे काम करतोय मागील एक साधारण वीस वर्षांपासून मी phaltan तालुक्यातील लोकांसाठी काम करतोय. सामाजिक असेल क्षेत्रात असेल दहा वर्ष, राजकीय क्षेत्रात दहा वर्ष, असे वीस वर्ष झाले साधारण. तर ते प्रजा अग्रभागी असली पाहिजे. त्या phaltan तालुक्यातील प्रत्येक मतदार नागरिक जनता ही प्रत्येक ह्याच्यामध्ये अग्रभागी असली पाहिजे प्रत्येक विषयामध्ये, आणि त्यांना अनुसरून प्रत्येक काम झालं पाहिजे. त्यावेळी ते काम योग्य होणार आणि निपक्षपातीपणे होणार. म्हणजे त्या गोष्टीचा त्या जनतेला खरंच लाभ मिळणार. नाहीतर आता आपण पाहतो इथं इतरही गट आहेत, राजे गट आहे, पण त्याच्या हे बघा प्रजा कुठं येते म्हणून प्रजा प्रजेला तिथं स्थान पाहिजे, म्हणून प्रजागट, की प्रजेनं म्हटलं पाहिजे हा माझा गट आहे म्हणून प्रजागट. ह्यासाठी आपण ह्या विचाराची स्थापना केलेली. हा कोणता राजकीय नाही, काय नाही. इथं कोणत्या पक्षाचा जरी माणूस आला तरी त्याचं काम होणार आहे, कारण त्याच्यावर काही शिक्का मारलेला नाही की हा काँग्रेसचा आहे, भाजपचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा आहे, मनसेचा आहे, हा शिक्का नाही मारला आहे. मा माझ्या दृष्टीनं phaltan तालुक्यातील माझ्याकडे जो नागरिक येईल तो तो मतदार नागरिक आहे, ह्या तालुक्यातली ती जनता आहे, हा माझा त्यांच्याकडे बघण्याचा उद्देश असणार आहे. आणि ह्या दृष्टीनेच आम्ही शिवसेनेत जरी मी होतो तरी ह्या दृष्टीनेच मी काम केलेलं आहे. आणि हे कुणी नाकारू शकत नाही. phaltan तालुक्यातला कोणताही राजकीय पक्ष ही गोष्ट नाकारू शकत नाही, हे मला प्राधान्यानं सांगावंसं वाटतं.
शिवसेना सोडण्यामागं काय कारण होती म्हणजे तुम्ही आता?
आता ते खूप मोठी स्टोरी आहे बरं का. ते जर ह्याच्यात आता सांगत बसलो तर आपली पत्रकार तुम्ही जी आता बाईट घेताय ती बाजूला राहील आणि ते मोठं स्टोरी चालू होईल. तर ते मागच्या पत्रकार परिषदेमध्ये मी ते जाहीर केलेलं आहे सगळं. त्याच्यामध्ये सगळं जे काय अडचणी आल्या, जे काय गोष्टी घडल्या, घटना घडल्या, त्या सगळ्या त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत.
आता मग <clears throat> प्रजा गटाच्या माध्यमातून तुम्ही आता कशा पद्धतीने काम करणार आहात?
जसं पूर्वीच्या स्टाईलनं ज्या पद्धतीनं काम सुरू होतं त्या पद्धतीनंच आत्ता काम सुरू आहे. तेच ऑफिस आहे, तिथंच आहे, तेच कार्यालय आहे, तालुका तोच आहे, pradip zanzane तोच आहे, फक्त नाव बदललेलं आहे, प्रजागट आहे, लोकांचा गट आहे झालेला आहे आता हा, ह्या जनसमूहाचा गट झालेला आहे आणि त्याचं नेतृत्व pradip zanzane पहिल्यापासून करतच होता. तो आता पुन्हा नव्या पद्धतीनं एक नवीन वाटचाल सुरू झाली माझी, त्या पद्धतीनं चालत राहतोय आणि पुढे काय होईल ते आता तुम्हाला दिसेलच सर्वांना.
अ, एकंदरीत आता तुम्ही बोलताना मगाशी फलटणच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं, तर येणाऱ्या काळात तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे फलटणची राजकीय परिस्थिती कशी असेल? कारण विधानसभा निवडणुका आता जवळच आहेत. त्याबद्दल.
विधानसभा निवडणुका आता जवळपास लागलेतच आणि मागील तीन महिन्यांपासून तुम्ही पाहताय, मागील तीन महिन्यांपासून साधारण माझ्या मते चौदा जुलै रोजी आता फलटणचा आमदार बदलायचा आहे ही टॅगलाईन phaltan तालुक्यात सुरू झाली. ही लोकांच्यातून आलेली भावना होती. लोकांच्यातून काय म्हणतोय मी, म्हणतोय माझ्या माझ्यावर विश्वास ठेवू नका. पण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, एक चॅनल लोकांच्या बाईट घेताना फिरतोय सगळीकडे की बाबा आमदार आता कोणाचं काम चांगलं आहे, कोणाचं कसं आहे, आमदार कोणाला करायचं, काय करायचं, आमदार गावात येतात का, आमदार दिसतात का, लोक सांगतात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ह्या बाईट आपल्याला जास्त मोठ्या पद्धतीनं तिथं बघावयास मिळत आहेत, ऐकावयास मिळत आहेत की आमदारांना आम्ही कधी भेटलो नाही, आमदार आमच्या गावात आले नाहीत, म्हणजे पाहिलं नाही की आले नाहीत, हा विषय प्रामुख्यानं ऐकायला मिळतो.
हो.
आणि आता आता बदल करायचा आहे ही गोष्टसुद्धा त्याच्यामध्ये ऐकायला मिळते. ही काही माझं मी सांगत नाही, म्हणजे मी मी जो मुद्दा जनतेचा घेतला होता की आता फलटणचा आमदार बदलायचा, ही जनतेची भूमिका होती आणि ती खरी आहे, हे ह्याच्यातून सिद्ध होतंय. जे आता लोकांच्या बाईट्स, तुम्ही सुद्धा phaltan तालुक्यात बाईट्स घ्या सगळीकडे आणि तुम्हाला इथे जाणवेल की म्हणजे इथं बदलणं का गरजेचं आहे ते.
म्हणजे बघा की आता कसं अ, एक खासदार पण इथे होता, एक आमदार पण आहेत, दोन आमदार आहेत तसे म्हणायला गेले तर.
हो.
तरीही म्हणजे अजून अ, फलटणमध्ये बदल का आवश्यक आहे? म्हणजे कोणत्या बाबतीत कोणती कामं राहिलेली आहेत तुमची?
आता तुम्ही जर म्हणाल ना, हे बघा विकास कामं तुम्हाला मी सांगतो, विकास कामं ही बारामतीची बघितली, किती विकास केलाय तरी अजूनही तिथं विकास कामं सुरूच आहेत. मग आपल्याकडं phaltan तालुक्यात काय असं झालंय की इथं अजून सुरुवातच नाही, मग तिथं अजून संपत नाही. बारामतीचा विकास एवढा झालाय तरी तो अजून संपत नाही, तो चालूच आहे करायचं काम. इथं तर अजून सुरुवातच नाही, मी तर सांगतो. म्हणजे जी काय कामं झालेत, नाही असं नाही, थोडीफार झालेत. म्हणजे बारामतीच्या तुलनेत जर बघाल तर मी जास्त त्याला मार्क्स देणार नाही phaltanला. तुम्हालाही लक्षात येतंय, तुम्ही बारामती बघितलेली आहे, धूळ अशी कुठं दिसत नाही रस्त्यावर, फेवर ब्लॉक, झाडं, एक शिस्तबद्धता असते रस्त्याला, रोडला.
हो. हो.
तुमचं अतिक्रमण असतील ते कशा पद्धतीनं व्यवस्थित केलेले आहेत, त्याचा मोबदला लोकांना दिलेला असतो, लोकांची नाराजी नसते. ह्या पद्धतीनं कुठंतरी ते चाललं पाहिजे.
हं.
तर त्या धर्तीवरती कुठंतरी phaltanला हे झालं पाहिजे.
हं.
आणि भरपूर इथं विकास कामं करण्यासारखं भरपूर आहे. आता इथं मला सांगा, आमदार साहेबांचं एखादं जनसंपर्क कार्यालय आहे का phaltan तालुक्यात?
हं.
नाही. लोकांनी आल्यानंतर कुठं जायचं? लोकप्रतिनिधीला कुठं भेटायचं? लोकप्रतिनिधींनी गावात गेल्या गेल्या काय बाबा चला सहा महिन्यानं, दोन महिन्यानं, चार महिन्यानं ग्रामसभा घ्यायला हव्यात, प्रत्येक गावागावात घ्यायला हव्यात.
हं.
कोणाच्या काही अडचणी असतील तर त्या आमदार साहेबांच्यापर्यंत किंवा जो कोणी लोकप्रतिनिधी असेल त्याच्यापर्यंत त्या पोहोचत असतात,
हं.
की लोकांना तिथं मांडण्याचं व्यासपीठ मिळतं. एक एकतर हे बघा, आपलं जनसंपर्क कार्यालय तर असलंच पाहिजे कोणाच नाही कोणाच तरी.
बरं.
आम्ही सुद्धा आता इथं चार वर्ष झाली जवळपास phaltan शहरामध्ये तालुक्यासाठीच आपण जनसंपर्क कार्यालय केले, हे चालूच आहे.
बरं.
हे काय आहे तर हे आपण जनतेचं व्यासपीठ आहे. हे एक मंदिरासारखं आपण इथं काम करतोय. आपलं काय कुणाबद्दल, आमदार साहेबांच्याबद्दल द्वेषभावना नाही, अजिबात द्वेषभावना नाही. आमदार साहेब हे बघा, मनाने एकदम माणूस सज्जन आहे, पण काय होतं, सज्जन तर मी पण आहे, पण लोकांसाठी कामं करणारा माणूस पाहिजे.
हं.
लोकप्रतिनिधी ज्यावेळी माणूस होतो त्यावेळी लोकांसाठी वेळ दिला पाहिजे.
हं.
लोकप्रतिनिधी का म्हटलं जातं? लोकांचा प्रतिनिधी.
हं.
पण तो लोकांचा प्रतिनिधी जर आत्ता लोकच बाहेर देताना सांगतायत की आम्ही त्यांना पाहिलं नाही, ते आमच्या गावात आले नाहीत, मग ह्याचा अर्थ काय होतो? मग आता phaltan तालुक्यातील जनतेला, मतदार जनतेला माझं सांगणं आहे, प्रजा गटाच्या वतीनं माझं सांगणं आहे की पंधरा वर्ष आपण कुठल्या भ्रमात होतो की आपण का मतदान करत होतो?
हं.
आज पंधरा वर्ष झाली आमदार तुमच्या गावात नाही, तुम्ही पाहिला नाही, का मतदान करत होतो?
हं.
आता खरोखर खडबडून जागे होण्याची वेळ आलेली आहे. आणि दोन हजार चोवीस आता दोन महिन्यात इलेक्शन लागेल, मतदानाची वेळ येईल, जागे होण्याची वेळ आहे.
हं.
आणि ही पुढच्या पिढीच्या भविष्याच्या दृष्टीनं महत्त्वाची घटना ठरणार आहे की मतदान कुठं केलं पाहिजे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मतदार जनतेचा. मतदान योग्य ठिकाणी आपण करतोय का, आता हे सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे.
प्रजा गटाच्या माध्यमातून मग तुम्ही काय उमेदवार वगैरे देणार आहात का?
जर वेळ पडली तर तशी गोष्ट नाकारता येणार नाही, परंतु त्याच्यामध्येही की बाबा आमदार बदलायचा आहे, माझा उमेदवार देण्यापेक्षा जर मतदानाची विभागणी होत असेल तर ती गोष्ट मी शंभर टक्के टाळेन आणि ती phaltan तालुक्याच्या नागरिकांसाठी, माझ्या मतदार बांधवांसाठी, जनतेसाठी ह्या आणि तालुक्याच्या विकासासाठी मी माझा हो होका पुढून येणार नाही, माझा हेका पुढून येणार नाही की बाबा मला उमेदवार उभा करून मी माझं क्रेडिट मला कुठेतरी दाखवून द्यायचं की मी माझ्या आमदार उमेदवाराला किती मतदान पाडलं ही मला दाखवायचं नाही.
हं. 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 बरं.
ह्या ही एका दिवस गोष्ट मी मागे सारेन विकासाच्या पुढे तालुक्याच्या.
हं.
जिथं तालुक्याचं भविष्य असेल, विश्वास असेल, विकास असेल, तिथं मी शंभर टक्के त्यावेळी त्या पक्षाशी, त्या इतर समा ह्याच्याशी मी शंभर टक्के मनोमिलन करेन आणि त्या दृष्टीनं काम करेन.
हं.
किंवा असंही होऊ शकतं बघा, आता शिवसेना सोडल्यानंतर इतर पक्षांकडूनही मला राजकीय प्रस्ताव आहेत, मी तसंही करू शकतो.
हं. बरं.
एखादा चांगला प्रस्ताव आल्यानंतर मी त्या प्रस्तावाकडेही पाहू शकतो.
हं. आता पश्चिम महाराष्ट्रात अ, तसं बघायला गेलं तर शरद पवारांनी बरीच अ, बांधणी केलेली दिसते. मग तसं काय त्यांच्याकडून काय ऑफर वगैरे काय आलेले आहेत का?
ऑफर सगळ्या पक्षांकडून आलेल्या आहेत, जवळपास जवळपास सगळ्या पक्षांकडून आल्यात.
बरं. बरं.
अजूनही तरी मी थांबलोय. आपल्याला ज्यावेळी योग्य प्रस्ताव वाटेल की जिथं आपल्याला खरोखर सर्व संधी आहेत उपलब्ध इथं काम करण्याच्या, लोकांच्या विकासासाठी पूर्णपणे आपल्याला वेळ देता येईल, सगळे कामं करता येतील, बंधनं नसणार.
हां. बरं.
म्हणजे जसं आता वाटतं इथं
हं.
की स्वात स्वातंत्र्य मिळून आता बरेच आपल्या देशाला बरेच दिवस झाले, परंतु आमदार साहेब अजूनही स्वातंत्र्य त्यांना खरंच म्हणजे वरिष्ठांना विचारल्याशिवाय त्यांना कोणतीही माझ्या मते कोणतीही क्रिया करता येत नाही.
बरं. बरं.
की बाबा एखाद्या लो लोक आलेत, समा कुठले अडचण आलेली की बाबा इथं डा रस्त्यावरती खड्डे पडलेत, ते बुजवायचेत, लोक आलेत, ते होत झालं पाहिजे, डायरेक्ट झालं पाहिजे काम.
हं. हं. हं.
की बाबा चला पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना फोन लावला किंवा बांधकाम विभाग सा सार्वजनिक बांधकाम किंवा हे असेल झेडपीचं असेल किंवा हे खड्डे मुजवून टाका, असं डायरेक्ट झालं पाहिजे.
हं.
आमची माफक अपेक्षा आहे. हे बघा, हे तर राजकारण नाही, कोणाबद्दल द्वेष नाही अजिबात, एक प्रामाणिक काम आहे. आणि तालुका मला बघतोय, मी राजकारणासाठी ओळखला जात नाही मुळात. माझ्याकडे सगळ्या प्रकारचे कुठलीही लोक येतात, मी कधी पक्ष जात धर्म विचारत नाही, ही खरी गोष्ट आहे. मी माझ्या पद्धतीनं का मा मला जे वाटतं योग्य वाटतं ते मी बोलतही असतो, त्याच्यावरती मला काय वेगळं काय वा वावगंही वाटत नाही काय, पण ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
हं. आता प्रजा गटाच्या माध्यमातून मग आपण काय म्हणजे कामं काय करणार आहात किंवा पक्ष वाढवण्यासाठी, तुमचं राजकीय गट वाढवण्यासाठी काय कामं करणार आहात तुम्ही सध्या तरी?
हा प्रजागट हा राजकीय गट नाहीच आहे मुळात.
बरं.
हे मी आलो राजकारणात आलो, मी दहा वर्ष अगोदर सोशल वर्कच करत होतो. त्याच्यानंतर मी शिवसेनेत दोन हजार चौदा साली आलो. दहा तरीसुद्धा त्या दहा वर्षात सुद्धा दोन हजार चौदा ते चोवीस समाजकारणच माझ्याकडून मोठ्या प्रमाणात झाले.
हम्म.
कारण मी मुळात राजकारणात आलोय ते समाजकार्य करण्यासाठी आलेलो आहे.
हम्म.
आणि माझी एक ठाम संकल्पना आहे, मनाशी एक मी थोडंसं मला माहिती असं थोडासा अंदाज आला आहे की राजकारणाचा किती जरी घाणेरडा अथांग समुद्र असला तरी तो पोहून गेल्याशिवाय तुम्हाला निपक्षपातीपणे निर्मळ स्वच्छ असं समाजकार्य करता येत नाही. ह्यासाठी मी राजकारणात आहे. त्याच्यामुळे माझं समाजकार्य हे कुठं गेलं तरी ते चालू राहणार. आणि प्रजागट हा राजकीय गट नाही किंवा कुठलाच हे नाही, तो फक्त एक phaltan तालुक्याचा विचार आहे आणि phaltan तालुक्याची अस्मिता म्हणूनच ओळखलं जाणार. इथं सगळ्यांची कामं होणार, जी योग्य आहेत ती सगळी कामं पहिल्यासारखीच त्या पद्धतीनंच होणार, त्यापेक्षा अजूनही जास्त पटीनं ताकदीनं होणार, शंभर टक्के होणार.
अ, आत्ता तसं म्हणायला गेलं तर महाराष्ट्राची निवडणूक लागते. हो. मग निवडणुकीकडे बघता तुम्हाला आता महाराष्ट्रात काय हवा दिसते?
महाराष्ट्रात हे बघा, मी तालुका पातळीवर काम करणारा माणूस आहे.
म्हणजे तरी एकंदरीत तुम्ही वर पाहता तुम्हाला अंदाज तरी येत असेल की बाबा कशी परिस्थिती वाटते किंवा काय वाटतंय.
हो हो आता तालुक्यात जर पाहिलं गेलं प्राधान्यानं,
हम्म.
आता तो तसा माझा कल जर दिला तर परत आणखीन त्याच्यावरती चर्चा होईल, हा इकडे गेला, हा तिकडे गेला.
बर,
मी एखाद्या पक्षात प्रवेश केल्यानंतर ते बोललेलं मग ठीक राहील जरा, नाही तर काय हा अशा चर्चा होत्यात.
बर.
म्हणून मी काय म्हणतोय, आपलं तालुका पातळीवरच मी उत्तर देतो.
वरचं काय नाही म्हणजे आता सध्या कसं आ-
वरती काय होतं, वरती आपला तो अजून हुद्दा नाहीये.
हम्म.
मी शिवसेनेत असतानाही तालुका प्रमुखच होतो, म्हणजे माझ्याकडे फक्त एक तालुक्याचा विचार होता.
विचारलं.
जर मी आता समजा दुसऱ्या पक्षात गेलो, माझ्याकडे मोठा हुद्दा आला, तर मी शंभर टक्के त्या लेवलचा विचार करेन.
बर,
पण मग आपल्याकडे आत्ताच त्याच्याबद्दल बोलण्यासारखं बोलू नये असं मला वाटतं. म्हणजे माझी एक मर्यादा आहे ती की तिथं बोलू नये असं मला वाटतं, म्हणून एक टाळतोय मी थोडासा हा तुमचा प्रश्न, त्याबद्दल माफी असावी.
बर. नाही ते असू द्या, तसं काही नाही. मग एकंदरीत आपलं अं, आता जी संकल्पना तुम्ही सांगितली प्रजागटाची, त्या माध्यमातूनच आपल्याला आता काम करायचं तुमचं, म्हणजे तसं मतांतर येतंय तुमच्या मतातून.
हो
तर मग अजून भविष्यात तुम्ही काय बाबा लोकांच्या अडीअडचणी कशा पद्धतीने सोडवाल, जेणेकरून तुमची कामं सांगा, म्हणजे जे लोक ऐकतात ते लोकांना बाबा त्यांचं काय प्रॉब्लेम असेल ते ते जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचावेत असे.
हो जवळपास आता phaltan तालुक्यात नंबर, माझा संपर्क नंबर सगळ्यांच्याकडे गेलेला आहे, मोबाईल नंबर. कुणीही फोन करतात. काही जणांचे कधी कधी कामामुळं राहतात बरं का. अलीकडच्या काळात थोडंसं ह्या दोन तीन महिन्यात जरा थोडंसं डिस्टर्ब झाल्यामुळं थोडंसं झालं आहे माझ्याकडून, माझे फोन रिटर्न जातात, नाही तर क्वचित एकाच दुसऱ्याचे असे फोन राहिलेले आहेत, एकाच दुसरा, जास्त नाही.
हम्म.
पण शक्यतो मी फोन किती वाजता आला, कुणाचा आला तरी विचार घेतो आणि त्याची अडचण काय आहे ती बघतो आणि प्राधान्यानं, कारण ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर जिवंत राहायचं आहे काम करताना, माझा श्वासच तो आहे हो. लोकांच्या समस्या हाच माझा श्वास आहे मुळात, त्याच्यामुळे त्याला बगल देऊ नाही शकत आहे. आणि त्या मोठ्या पद्धतीनं आता त्यासाठी आपण कार्यालय आहे, लोकांच्याकडे संपर्क क्रमांक सगळीकडे गेलेले आहेत आणि आपण आवाहनही करत असतो कोणालाही व कुणी जरी भेटलं आलं भेटायला आलं तरी त्यांची समस्या सोडवली तरी मी त्यांना सांगत असतो की तुम्हाला समस्या आता तुमची सुटली समजा, दुसऱ्या कोणाला समस्या आली तर त्यांना माझा नंबर द्या, त्यांना सांगा, त्यांना बोलवा इथे, नाहीतर आपण तिकडे जाऊ. म्हणजे पण सगळ्यांना सांगा रस्ते संपलेले नाहीत, म्हणजे समस्या सोडवण्याचे रस्ते संपलेले नाहीत. त्याला प्रजागट हे कार्यालय, संपर्क कार्यालय pradip zanzane यांनी उभं केलेले कार्यालय हे आहेच नाहीत, त्याला बांधील आहे आपण. phaltan तालुक्यातील नागरिकांच्या प्रत्येक समस्येशी प्र फक्त समस्या योग्य हवी, प्रत्येक समस्येशी आम्ही बांधील आहे शंभर टक्के.
राष्ट्रवादी अ, sharad pawar गट आणि महाविकास आघाडीचा phaltanमध्ये अ, रोजगार मेळावा आहे, तर त्याच्यामध्ये प्रजा गटाचं अ, नाव आम्ही पाहिलं. मग एकूणच तुमचं वाटचाल महाविकास आघाडीच्या दिशेने आहे असं वाटतंय का, दिसतंय?
नाही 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 ते ॲक्च्युली गैरसमज थोडासा झालेला आहे आणि ते मला कुठंही थोडंसं विचारण्यात आलेलं नाही. अन्यथा मी जसा शिवसेनेतून बाहेर पडलोय, मी कोणत्याही बाजूला गेलेलो नाही आहे, तुम्ही पाहताय. आणि मागाशीच आपलं बोलणं झालं, विचारणा झाली, मी अजून कोणत्याही पक्षाचा प्रस्ताव स्वीकारलेला नाही आहे. आणि तसेच तुम्ही आता महाराष्ट्रातील मला राजकीय परिस्थिती प्रश्न विचारला, मी तेही बोलण्याचं टाळलं का तर तो माझा अजून कल ठरलेला नाही आहे, mahavikas aghadi की महायुती हा माझा कल ठरलेला नाही, म्हणून मी त्या महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीवरती सुद्धा बोलणं टाळलं. तर त्याच्या संदर्भात मला विचारण्यात आलं असतं तर मी शंभर टक्के सांगितलं असतं, पण माझा काय आत्ता mahavikas aghadi किंवा महायुती अजून कुणीकडे माझं काही फायनल झालेलं नाही. मा मी प्रस्ताव, राजकीय प्रस्ताव माझ्याकडे आठ दहा दहा प्रस्ताव आलेले आहेत, परंतु मी अजून कोणाचा प्रस्ताव स्वीकारलेला नाही. मला जो प्रस्ताव योग्य वाटेल, ते मागाशी बोललो मी, जो प्रस्ताव मला योग्य वाटेल तो प्रस्ताव मी नक्की स्वीकारणार आहे, पण अजून तरी ती वेळ ही झालेली नाही. त्याच्यामुळं माझा ते महाविकास आघाडीशी वगैरे आत्ता सध्या तरी काही संबंध नाही. मी जनतेचा गट म्हणून इथं उभा आहे, प्रजागट म्हणून उभा आहे आणि स्वतंत्र आहे, त्याच्यामुळं कोणत्याही गटाशी आत्ता तरी माझा ह्या घडीला कोणता संबंध नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे तर हे होते pradip zanzane sir, प्रजा गटाचे प्रमुख. धन्यवाद.